शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, दिवाळी संपून गेली तरी पण राज्यात पावसाचा धुमाकूळ सुरूच आहे. आणि मित्रांनो, आज, उद्या, परवा 2-3 दिवस राज्यामध्ये कुठे कशा पद्धतीने पावसाची शक्यता आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट आहे जाणून घेऊ मित्रांनो. हा पाऊस कशामुळे पडत आहे? तर हा पाऊस मित्रांनो अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे हा पाऊस पडत आहे. आता राज्यामध्ये भरपूर ठिकाणी पुन्हा एकदा या 2-3 दिवसामध्ये पाऊस पडणारच आहे, परंतु हा पाऊस सार्वत्रिक स्वरूपाचा नसेल. काही भागात पडेल तर काही भागात रिमझिम असेल. येलो अलर्ट असलेले जिल्हा तारखेवाईज सांगतो मित्रांनो. आज 25 ऑक्टोबर, आजच्या दिवशी नाशिक, जळगाव, नगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आज येलो अलर्ट आहे. काही भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. 26 ऑक्टोबर रोजी मित्रांनो मुंबई, नाशिक, खानदेश, त्याचबरोबर अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड या ठिकाणी उद्या रोजी पावसाची शक्यता आहे, येलो अलर्ट आहे. त्यानंतर 27 ऑक्टोबर रोजी धुळे, मुंबई, नाशिक, खानदेश, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी उद्या येलो अलर्ट आहे, पावसाची शक्यता कायम आहे. 28 ऑक्टोबर रोजी पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, रायगड, रत्नागिरी, नांदेड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, येलो अलर्ट 28 ऑक्टोबरसाठी आहे. मित्रांनो, उत्तर विदर्भ वगळता बाकी सर्वच भागामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये या दरम्यान या येत्या 3 ते 4 दिवसाच्या दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता यामध्ये काही भागा असा असेल की सुदैवाने तो कोरडा पण राहू शकतो, परंतु मध्यम स्वरूपात बाकी ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता कायम आहे. चला तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.